भाजपानं केंद्रीय यंत्रणांचा वापर करून राजकीय पक्षातले नेते फोडल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला आहे. हे सरकार भ्रष्टाचारात बुडालेलं असल्याचा आरोपही त्यांनी केला. पालघरमध्ये बोईसर इथं महाविकास आघाडीच्या भारती कामडी यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते. भाजपाला साथ देणाऱ्या पक्षांचाच भाजपा घात करतं, असा आरोप त्यांनी केला. शिवसेना नकली असल्याच्या अमित शहा यांनी काल केलेल्या वक्तव्याचाही त्यांनी समाचार घेतला. आपल्या पक्षाला नकली म्हणतात, मात्र हे डिग्री देणारे कोण, असा सवाल त्यांनी केला. विनाशकारी प्रकल्प पालघरमध्ये आणण्याचं आणि चांगले प्रकल्प गुजरातला नेण्याचं काम हे सरकार करत असल्याचा आरोप त्यांनी केला.
जो यांना देईल साथ त्यांचा करणारे घात, ही यांची स्लोगन आहे. मोदी पंतप्रधान व्हावे म्हणून याच पालघरमध्ये येऊन प्रचार केला होता. आणि मग तुम्ही विचार करा, मोदी पंतप्रधान होण्यासाठी म्हणून जी शिवसेना कठीण काळापासून मोदींच्या सोबत राहिली, ती शिवसेना मुळासकट संपवायला जे निघतात ते पालघरकरांना काय नाही देऊ शकतील?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना व्यासपीठावर येत थेट स्पर्धा करण्याचं आव्हान त्यांनी दिलं. जनतेचा निर्णय आपल्याला मान्य राहील, असंही ठाकरे यांनी स्पष्ट केलं. इतर महत्त्वाच्या मुद्द्यांकडे दुर्लक्ष करून भाजपा पक्षफोडीवर लक्ष केंद्रित करत असल्याचा आरोपही ठाकरे यांनी यावेळी केला.